ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी शिरूर शहर आणि पंचक्रोशीचे आराध्य दैवत असलेले प्रभू श्री रामलिंग महाराजांचे दर्शन हजारो भाविकांनी घेतले. शिरूर, पारनेर, श्रीगोंदा आदी तालुक्यातून भाविक दर्शनासाठी येतात. शिरूर शहर आणि पंचक्रोशीचे आराध्य दैवत असलेले प्रभू श्री रामलिंग महाराजांचे मंदिर शिरूर शहरापासून तीन किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी प्रभू श्री रामलिंगचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी पहाटेपासून गर्दी केली.
श्रावणी सोमवार महाशिवरात्रीनिमित्त या पंचक्रोशीचं आराध्य दैवत आणि संपूर्ण शिरूर शहर या पाच वस्त्यांचे प्रमुख दैवत असल्यानं प्रभू रामलिंगांनी जेव्हा वनवासाच्या वेळेस या ठिकाणी मुक्काम केलेला त्यावेळी प्रभू रामचंद्रांना सवय होती की दररोज स्नान झाल्यानंतर पिंड स्थापन करायची. तेव्हा एके दिवशी ते पिंड स्थापन केल्यानंतर विसर्जन करायचे राहून गेले आणि ते प्रभू रामचंद्रांनी हे लिंग स्थापन केल्यामुळे रामलिंग असं नाव पडलेलं आहे याला. तर महाशिवरात्रीला या ठिकाणी प प्रचंड मोठी यात्रा भरते. आज या प्रथम श्रावणी सोमवारानिमित्त हजारो लोक भाविकांनी दर्शन घेतलेले आहे. पारनेर, शिरूर आणि श्रीगोंदा तालुक्यातील अनेक भाविक या मंदिराला आज भेट देत आहेत.
पहाटे तीन पासून भाविकांनी पायी पायी चालत जाऊन रामलिंग महाराजांचे दर्शन घेतले. संपूर्ण रस्ता रामलिंग महाराज की जय, हर हर महादेव या घोषणांनी दुमदुमून गेला. दर्शनासाठी भाविकांनी सकाळी गर्दी केली. दुपारनंतर दर्शनाच्या गर्दीचा ओघ कमी झाला. मात्र दुपारनंतर पुन्हा एकदा लांबच लांब रांगा दर्शनासाठी दिसू लागल्या. मंदिराच्या बाहेर विविध प्रकारची दुकाने थाटली गेल्यामुळे या ठिकाणी जत्रेचे स्वरूप आले होते. दरवर्षी पायी जाणाऱ्या भाविकांची संख्या मोठी असते. हे भाविक महिनाभर पायी दर्शनासाठी जात असतात. पहिल्या सोमवार निमित्त रामलिंग ट्रस्टच्या वतीने दर्शनासाठी चोख व्यवस्था करण्यात आली होती. Bureau report, nation one T V, Shirur.